आणि ठाकरे यांच्या भेटीची. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे आणि आदित्य ठाकरेंची गुप्त भेट झाल्याची माहिती समोर येते। नाशिकच्या बेजे गावातील एका रिसॉर्टवर या दोघांची भेट झाल्याचं समोर येते। तर या भेटीबाबत गोपनीयता पाळण्यात आलेली आहे। एका शैक्षणिक संस्थेच्या नियोजित कार्यक्रमातून भुसे हे आदित्य ठाकरेंना भेटण्यासाठी बाहेर पडले आणि या दोघांमध्ये एका रिसॉर्टवर गुप्त भेट झाल्याची चर्चा आहे आणि या भेटीसंदर्भातला अजूनही तपशील कळू शकलेला नाही। मात्र सद्यस्थितीवर, राजकारणाच्या सद्यस्थितीवर या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं समजतंय।
उद्या समोरनं एखादी व्यक्ती आली आणि जर आम्ही भेटलो तर त्याच्यामध्ये वावगं काय, त्यामुळे ट्विस्ट काय असू शकतो? दादा भुसे हे आमच्या मंत्रिमंडळातले एक सिनियर लीडर आहेत, सिनियर मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांची त्यांची भेट झाली हा योगायोग असेल ना, कारण शेवटी एखादी भेट झाली तर त्याच्यातनं कायमस्वरूपी राजकीय अर्थ लावण्यात काही अर्थ नाही।
दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी खुद्द दादा भुसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। भुसेजी, आपण बातमी पाहिली असेल की नाशकातील एका खासगी रिसॉर्टवर तुम्ही आदित्य ठाकरेंना भेटलात अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे। काय तथ्य आणि काय नेमकी चर्चा झाली आहे?
एक हजार टक्के याच्यामध्ये काही सत्यता नाही. मी नाशिकमध्ये पूर्वनियोजित कार्यक्रमाच्या साठी आलेलो. मराठा विद्या प्रसारक संस्थेचा कार्यक्रम हजारो सभासद महोदयांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्या कार्यक्रमाच्या नंतर माझ्या नातीचा पहिलं ती एक वर्षाची झाली, तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी नाशिकमध्येच आहे.
पण आता उदय सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यात ते असं म्हणतात समोरून समोरून जर कोणी आला तर त्याला न पाहता बाजूने जाणं हे पण योग्य नाही आहे। कुठेतरी असं त्यांच्या वक्तव्यातनं वाटतंय की दोघांमध्ये आपल्या भेट झाली होती, काय नेमकं घडलं होतं?
<laughs> अहो, तुम्ही माझ्या संदर्भामध्ये जर हा मुद्दा उपस्थित करताय तर माझं उत्तर महत्वाचं आहे ना.
अगदी अगदी, पण अशा स्वरूपाची कोणती भेट झाली नाही असं तुम्ही म्हणताय?
बिलकुल कसला काही विषय नाही. आपले पत्रकार पण होते, आम्ही रेस्ट हाऊसला होतो. एक दोन वाजेपर्यंत पत्रकार सगळे आम्ही रेस्ट हाऊसला होतो. आपल्या चॅनलचे पण प्रतिनिधी होते.
अगदी भुसेजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल। दादा भुसेंनी मात्र या भेटीचा इन्कार केलेला आहे, पण सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार नाशकातील एका खासगी रिसॉर्टमध्ये दोघांमध्ये भेट झाल्याचं समजतंय। मात्र आत्ताच साम भेटीचा इन्कार केलाय।